हाय मैत्रिणींनो, कशा आहात? स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर मी हे काय केलेलं आहे आज, तर मी माझी नवीन अशी साडी जळालेली रिपेअर केली आहे. तर ते बघण्या कशी केली आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर ही बघा, ही अशी जळालेली साडी माझी दिंडी दिवशी चुलीवरती भाकरी करताना. आणि ते त्या त्या त्याचा मोठा प्रश्न मला होता की आता ही चांगली अशी रिपेअर कशी होईल. तर मी मीशो बघत बसलेली, त्याच्यात मा मला हा व्हिडिओ दिसला रिव्हिल सिव्हिल टेपचा, आणि तो मी पटकन मागवला आणि आज ती फायनली साडी मी रिपेअर करायला घेतलेली आहे. तर मी कशी रिपेअर करते ते बघा. तर मी सुरुवातीला जळालेली सर्व साडी कट करून घेणार आहे, ते पगळलेलं ते सर्व, आणि साडीच्या त्याच साडीच्या वरच्या बाजूचा मी थोडासा तुकडा त्याच्यावरती मांडून कट करून घेणार आहे. आणि कट करून घेतल्यानंतर मी अजून लेवलमध्ये तो कट केला आणि त्याला जोड करणारा हा रिव्हिल सिव्हिल टेप आहे, ज्याने मी माझी साडी रिपेअर करणार आहे. तर त्यासाठी मी चार तुकडे काढून घेतले त्याचे व्यवस्थित. आणि तो मगाशी कट केलेला तुकडा साडी उलटी टाकून घ्यायची आहे आणि मगाशी कट केलेला तुकडा त्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे साडीचा. अशा पद्धतीने तुकडे व्यवस्थित टाकून घ्यायचेत. हा व्हिडिओ सर्व ताईंच्या खूप कामाचा आहे, सर्वांनी लक्ष देऊन बघा. आणि तुम्हाला पण असे प्रॉब्लेम आले तर रिव्हिल सिव्हिल टेप तुम्ही ऑर्डर करा मीशोवरून. आता हा तुकडा मी व्यवस्थित टाकून घेतलेला आहे आणि हलक्या हाताने त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आधी चारी बाजू प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे तो रिव्हिल सिव्हिल टेप जो आहे मध्ये टाकलेला कपड्याच्या तो मेल्ट होतो आणि कपड्याला चिटकून ठेवतो. बघू शकताय मी किती हलक्या हाताने प्रेस करते आणि इस्त्रीसुद्धा जास्त गरम नाही करून घ्यायची. आणि आता चारी बाजू झाल्यानंतर सर्वत्र इस्त्री पसरून घ्यायची आहे फिरवून अजून हलक्या हाताने. मला एवढा मोठा प्रश्न पडलेला की आता ही साडी मला कधी कुठे घालणं होणार नाही असा, पण ह्या टेपने माझं सर्व काम इझी केलं. आणि बघू शकताय पॅच कसा चिटकलेला आहे. आता सुलट्या बाजूने आपण एकदा बघूयात.
वाव, अमेझिंग असा रिझल्ट आहे ह्याचा. कोण म्हणणार पण नाही की ह्याला आपण असा अशा पद्धतीने जोड केलेला आहे. आणि आता फॉलवरती सुद्धा मी थोडासा पॅच टाकून घेणार आहे, म्हणजे ते बाहेरून व्यवस्थित दिसेल. त्यासाठी पण मी चार तुकडे काढून घेणार आहे. आणि ब्लाऊजमधलं अस्तर उरलेलं आहे त्याचा मी थोडासा तुकडा काढणार आहे आणि तो ह्याच्यावरती व्यवस्थित असा टाकून घेणार आहे. बघू शकताय, आता याला सुद्धा आपण प्रेस करून घ्यायचंय. आधी कडा करून घ्यायच्या आणि ते चिटकलं का सर्वत्र एकदा हलक्या हाताने इस्त्री फिरवून घ्यायची. बघा, हा सुद्धा पॅच एकदम व्यवस्थित चिटकलेला आहे, बघू शकताय तुम्ही. कोणी म्हणणार पण नाही की ह्या पद्धतीने ही साडी रिपेअर केलेली आहे एवढी जळालेली. तर तुम्ही सुद्धा शिलाई काम करत असाल किंवा घरात असं काही कपड्याला झालेलं असेल तर असा रिव्हिल सिव्हिल टेप मागवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमच्याकडं असं काही कापड असेल तर ते तुम्ही कशा पद्धतीने रिपेअर करायचा. तोपर्यंत धन्यवाद.